Good morning, friends. Solar earwax drop is a ear drop consist of combination of three ingredients known as paradichlorobenzene, benzocaine and turpentine oil. असे तीन घटक ह्या ड्रॉपमध्ये इन्व्हॉल्व असतात. Paradichlorobenzene act by reducing thickness of impacted wax. Wax म्हणजे आपल्या कानातला मळ आणि तो आपल्या कानामध्ये नॅचरली बनत असतो आणि आपल्या कानासाठी बेनिफिशियल असतो, कारण काही मायक्रोबियल इन्फेक्शन आपल्या कानामध्ये होत असतात, त्यामध्ये हा वॅक्स प्रोटेक्शनचं काम करत असतो. पण ज्यावेळेस जास्त प्रमाणात हा वॅक्स झाल्यानंतर आपल्या कानाला ब्लॉक करतं आणि आपल्याला ऐकायला कमी येतं, आपल्या कानामध्ये पेन होतं. त्यामुळे हा वॅक्स रिमूव्ह करणं गरजेचं असतं. Benzocaine belong to local anesthetic which act on certain nerve pathway and decrease pain sensation. Hey J content आहे, हे पेन रिलीफसाठी, पेनचे सेन्सेशन आपल्या ब्रेनकडे जाऊ देत नाही अँड टर्पेंटाईन ऑइल लुब्रिकेटिंगचं काम करतं. तर ह्या ड्रॉपची uses: it is used to treat pain in ear. पेनला relief करायचं काम करतं. It help in dissolving ear wax. Year वॅक्सला soften, लुजन आणि रिमूव्ह करायचं काम हा ड्रॉप करतो. तर मित्रांनो, आपल्या इयरमध्ये पेन असेल, वॅक्स असेल आणि आपल्याला ऐकायला कमी येत असेल, तर हा ड्रॉप तुम्ही वापरू शकता आणि रिझल्ट मिळवू शकता. Thank you very much.